N D A सरकारच्या दिल्लीतील शपथविधी सोहळ्यात मनसे अध्यक्ष Raj Thackeray कुठं दिसले का हो? मला तर बुवा नाही दिसले. भाजपसाठी Raj Thackeray म्हणजे गरज सरो नि वैद्य मरो असं काहीसं झालंय का? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. Narendra Modi भारताचे तिसऱ्यांदा पंतप्रधान बनले. राजभवनात बहात्तर मंत्र्यांचा शपथविधीही झाला. अदानींपासून अंबानींपर्यंत ते यना रास्कलापासून किंग खानपर्यंत विविध सेलिब्रिटींची मांदियाळी शपथविधीला दिसून आली. पण ज्यांनी महाराष्ट्रात महायुतीला आपल्या पक्षाचा बिनशर्त पाठिंबा दिला, महायुतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी ज्यांनी जाहीर सभा घेतल्या, त्या Raj Thackeray शपथविधी कार्यक्रमासाठी निमंत्रणच देण्यात येऊ नये. ये बात कुछ हजम नहीं हुई. मनसैनिकांनाही हे पटलं नसेल. चला, एक वेळ मनसे हा पक्ष NDA चा घटक पक्ष नाही हे मान्य, पण म्हणून Raj Thackeray यांच्यासारख्या लोकप्रिय नेत्याला शपथविधी सोहळ्याला बोलावलं असतं तर कुठे बिघडलं असतं? खरं तर Raj Thackeray जिथं जिथं सभा घेतल्या ते महायुतीचे सर्व उमेदवार निवडून आलेत. कणकवलीत नारायण रावांसाठी सभा घेतली, खासदार बनले. मुख्यमंत्री पुत्र श्रीकांत शिंदे आणि पहिल्यांदाच लोकसभेसाठी उभे राहिलेले नरेश म्हस्के यांच्यासाठी सभा घेतल्या, दोघेही निवडून आले. पुण्यात तर ज्या मुरली अण्णांसाठी सभा घेतली ते तर थेट केंद्रात मंत्री झाले. मग Raj Thackeray इतक्या महत्वाच्या कार्यक्रमास का बोलावण्यात आलं नाही? असो, मनसेचे नेते प्रकाश महाजन यांची यावरची बोलकी प्रतिक्रिया तेवढी सांगतो आणि थांबतो. महाजन म्हणतात, मैत्री जपणारी पिढी आता भाजपमध्ये संपली आहे. गरज असेल तेव्हा उंबरठे झिजवायचे आणि काम झाल्यावर दार लावायचे. थोडक्यात काय, तर भाजपसाठी Raj Thackeray म्हणजे गरज सरो आणि वैद्य मरो, बाकी काय. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.